हॅलो मित्रांनो, तर आम्ही चाललो आहे हनीसोबत किराणा करायला. किराणा करायला चाललो आहे हनीसोबत. पहिले आम्ही जाऊ बाहेर ATMला आणि जाऊ किराणा दुकानावर. बाय, चाललो आम्ही.
काय रे? हा, पुढे बस, पुढे बस ना बेटा. नंतर नंतर मागे बसायचं येताना.
हा चल ATMमध्ये जाऊ आता. कुठं आलो ATMमध्ये? आपण आलो ATMमध्ये. हा इथे ATM card आणलं आहे का? हं? तुला येतं का ते? तुला येतं काय? दाबते, दाब दाब काहीतरी दाब.
हे करू ये ना परत.
हा दाब दाब.
Welcome. Please wait while your transaction is processing.
पैसे निघाले, जाऊ आता. चला, लगेच चालू झाला किराणावर पोचता पोचता. तर पोचला मी किराणावर. ते हा घे आपण घेऊ ना, ते पण घेऊ ना. हा हा थांब अजून 2 मिनटं थांब ना, किराणा द्यायचे ना त्यांना.
परिवार का पाव किलो, इलायची पावडर 30 रुपये.
आणि मम्मीला सेंड करू देऊ का?
बडीशोप 100 ग्रॅम.
आणि काय काय आणलंय, चॉकलेट आणले, सगळं आणले, पण तिला खाऊ वाटत नाही. का बरं काय माहिती काय झालं, नाही खायचं.
पापाने दिलं त्यांनी.
पप्पांनी घेऊन दिलं. मग तू मागत होती ना चॉकलेट?
हा. नाही मागत होती, तो दिलं होतं, मग मी नाही म्हणलं होतं.
हां का?
हा.
तर आमचा किराणा झालाय आणून.
तार धाकाही
हां
आणि तार धाकाही नाही करून.
हां तेच ना.
काय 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 आणलं नाही आपण दाखवू. तुला भूक पण लागली आता.
हां, स्वयंपाक पण झाला. झालं आहे बीन्सची भाजी, बटाटे टाकले आणि बीन्स.
चांगलं येते ग हे मला बाबा.
मी पोळ्या करून घेतलेल्या आहे. पप्पा काय करताय? लोणचं काढलं का? माझ्यासाठी बी काढलं.
त्यासाठी पण काढू. पाणी घेऊन जा. लोणचं पाणी दोघे किती काढतो त्यासाठी?
दोन दोन पीस.
दोन दोन पीस.
छान लागत होतं, मला आवडत नाही पण आज खाऊन पाहिलं ना तर मस्त लागत होतं. टेस्टी आहे एकदम, आंबट आंबट.
आणि
वास पण छान येतो. लांबूनच उघडलं का मस्त वास येतो लोणच्याच्या. आहा, हम तो खाएंगे भाई.
चला.
ठीक है, चलो लड़की.
मला जेवण करायचं.
हम तो दिख ही नहीं रही भाई, इधर खिसक जाते हैं थोड़े से.
चल ना इकडे.
सर थोडीशी
आई बाबा. व्यवस्थित बस आणि
खायचंय. हा खा.
खातो ना
देऊ का याच्या वाटीत देऊ का?
नको.
नको.
आम्ही खातो ना.
हा.
मस्त आहे इथं. मस्त बनवलं.
लोणचं खाल्लं का? लोणचं छान लागलं बेटा आम्हाला.
खात ती.
खातच आहे ना.
आंबट लागतं.
अगं छान लागते, टेस्टी.
नको नको. मस्त आहे तो. मस्त आहे.
मस्त आहे.
कसं लागलं?
लागतंय, जोराची भूक लागली होती बाई.
हे बी खायचं. हे बी आहे ना, ते खायचं.
हा का?
हा, यायची खायचं. स्ट्रॉंग असतं बघा, याचं लावून खायचं. मस्त. याचं लावून खा. मस्त आहे ना?